भरधाव मालवाहू ट्रक दुभाजक क्रॉस करून छत्रपती संभाजीनगरकडे निघालेल्या ट्रकवर आदळला. या भीषण अपघातात एका चालकाचा पाय तुटला तर दोन्ही वाहनांचे हेड अक्षरशः चक्काचूर झाले. ही घटना रविवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील धाराशिव शहरातील तेरणा कॉलेज जवळ घडली. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग धाराशिव शहरातून जातो. नगरपालिकेचे जलशुद्धीकरण केंद्र ते जुना उपळा रोड या दरम्यान महामार्गाला तीव्र स्वरूपाचा उतार आहे. त्यामुळे सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना प्रचंड वेग असतो. अशावेळी नियंत्रण सुटून वा टायर फुटल्यामुळे सातत्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. अशाच स्वरूपाची घटना रविवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास महामार्गावर धाराशिव शहरातील तेरणा कॉलेजच्या समोर घडली. छत्रपती संभाजीनगरहून सोलापूरकडे निघालेल्या मालवाहू ट्रक तीव्र उताराला लागताच चालकाचे नियंत्रण सुटले. ट्रक प्रचंड वेगात असल्याने महामार्गावरील दुभाजक क्रॉस करून छत्रपती संभाजीनगरकडे निघालेल्या दुसऱ्या मालवाहू ट्रकवर आदळला.